छत्रपती शिवराय हे फक्त नाव नव्हे, तर जगण्याची प्रेरणा आणि यशाचा मंत्र आहे. त्यांची शिकवण प्रत्यक्षात अंगीकार करणे म्हणजेच त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मानाचा मुजरा हा हेतू मनी बाळगून शहरातील खर्जेमळा परिसरातील एका युवकाने आगळावेगळा उपक्रम राबवून रयतेच्या राजास मानवंदना देण्यात येऊन त्यांच्या शौर्याच्या व नीतीचा प्रत्येक पिढीला अभिमान वाटावा असा उपक्रम राबवण्यात आला. माघ पौर्णिमेला शहरातील ढग्या डोंगरावर खंडेरावाची यात्रा झाली. तेथे हजारोंच्या संख्येने यात्रेकरू आले होते. डोंगरावर विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे दुकाने होती. जागोजागी पिशव्या, कागदे, नारळांचे साल आदींचा ढीग साचला होता. हे खर्जेमळ्यातील गणेश खर्जे यांना समजले. त्यांनी 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधत परिसरातील चिमुकले मावळे व शिवकन्या यांना घेऊन ते ढग्या डोंगराकडे गेले. पायथ्यापासून त्यांनी गोण्या घेऊन जेथे कचरा दिसेल ते गोळा करत ढग्या डोंगरावर चढले. चिमुकल्यांनी देखील उन्हाचा विचार न करता डोंगराच्या चारही बाजूला असलेला कचरा गोळा केला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी सर्वांना स्फुरण चढत होते. सर्वांनी मिळून अंदाजे एक ट्रॅक्टरभर कचरा गोळा करून एका खड्ड्यात संचय करत त्यांची विल्हेवाट लावली आणि त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी केली. छत्रपती शिवराय यांच्या जयंतीनिमित्त राबवण्यात आलेला हा उपक्रम खरोखरच आदर्शवत असून पुढच्या पिढीला नक्कीच या उपक्रमामुळे चांगली दिशा व संस्कृती मिळणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! बली की जय! महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!